झोपेचे महत्त्व, शरीराला कसा होतो फायदा? झोप ही मानवी शरीरासाठी अत्यावश्यक प्रक्रिया आहे. योग्य झोपेमुळे शरीर आणि मन निरोगी राहते. झोपेच्या कमतरतेमुळे अनेक शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवू शकतात. आर ई एम याला रॅपिड I movement झोप म्हणतात. मेंदू या अवस्थेत सर्वाधिक सक्रिय असतो. स्वप्ने याच अवस्थेत पाहिली जातात. झोपेची सुरुवातीची अवस्था, शरीर हळूहळू शांत होत जाते. स्नायूंचा ताण कमी होतो. हृदयाची गती कमी होते. नव्वद मिनिटांच्या चक्रामध्ये झोप चालते. एका रात्रीत चार ते पाच चक्र पूर्ण होणे आवश्यक असते. झोपेमुळे शरीराला होणारे फायदे. झोपेत शरीराच्या पेशींची दुरुस्ती होते. स्नायूंची वाढ, हाडांचे मजबुतीकरण आणि रोगप्रतिकारशक्ती बळकट होण्यासाठी झोप अत्यावश्यक आहे. झोपेमुळे स्मरणशक्ती वाढते. मेंदू नवीन माहिती साठवण्यासाठी तयार होतो. निर्णय क्षमता सुधारते. चांगली झोप नैराश्य आणि ताण कमी करण्यास मदत करते. शांत झोप मनशांतीसाठी उपयुक्त आहे. झोप पूर्ण असल्यास शरीरातील संक्रमण आणि आजारांशी लढण्याची क्षमता वाढते. झोपेची कमतरता झाल्यास सर्दी, ताप यांच्यासारख्या आजारांचा धोका वाढतो. झोप पूर्ण असल्यास हृदयाच्या ठोक्यांची गती नियंत्रित राहते. उच्च रक्तदाब आणि इतर हृदयविकारांची शक्यता देखील कमी होते. झोपेच्या अभावामुळे लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. थकवा, ऊर्जा कमी होणे आणि चिडचिड होते. झोप कमी झाल्यास ताण, नैराश्य आणि स्मरणशक्ती कमी होते. निर्णय घेण्याची क्षमता आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते. झोपेच्या अभावामुळे शरीर संक्रमणास बळी पडते. दररोज ठराविक वेळी झोपायला जाणे आणि उठणे महत्त्वाचे आहे. शांत, अधूक आणि आरामदायक वातावरण झोपेसाठी योग्य असते. झोपण्याआधी स्क्रीनचा, उदाहरणार्थ मोबाईल, टीव्ही याचा वापर टाळा. झोपण्याच्या दोन तासापूर्वी हलका आहार घ्या. झोपेपूर्वी कॅफीन आणि अल्कोहोल टाळा. नियमित व्यायाम झोप सुधारण्यात मदत करतो, पण झोपण्याच्या आधीचा व्यायाम टाळावा. झोपेमुळे मेंदूत माहिती व्यवस्थित साठवली जाते. झोप पूर्ण झाल्यास अभ्यास किंवा कामाची क्षमता सुधारते. चांगली झोप शरीरातील कोर्टिसोल, ताण निर्माण करणारे हार्मोन कमी करते. सिरोटोनिन आणि मेलाटोनिन हार्मोन्समुळे शांत झोप लागते. झोपेच्या अभावामुळे घ्रेलिन, भूक वाढवणारे हार्मोन वाढते आणि लठ्ठपणाचा धोका वाढतो. शांत झोप विचारांची स्पष्टता आणि सर्जनशीलता वाढवते. झोप अपुरी असल्यास उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. झोपेचे महत्त्व आयुर्वेद, योग आणि प्राचीन भारतीय जीवनशैलीतही अधोरेखित केले आहे. प्राचीन ग्रंथामध्ये आठ तास झोप ही शरीरासाठी आवश्यक मानली गेली आहे. योगनिद्रा, योगिक झोप ही मन आणि शरीराला शांत ठेवणारी प्रक्रिया आहे.
झोप ही शरीराला ऊर्जा, मनशांती आणि निरोगी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जीवनशैलीतील छोटे बदल करून आपण झोपेचे फायदे मिळवू शकतो. चांगली झोप म्हणजे निरोगी शरीर आणि सुखी मनाचे सूत्र आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.